नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. राज्यभरातील खनिकर्म विभागाची यंत्रणा अद्ययावत करण्यावर भर, खनिकर्म मंत्री शंभूराज देसाई. मंत्रालयात कोकण विभागाचा घेतला आढावा. राज्याचे पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्री शंभूराज देसाई यांनी आपल्या कामाला गतीने सुरुवात केली आहे. महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर सुरुवातीच्या टप्प्यात त्यांनी पर्यटन आणि माजी सैनिक कल्याण विभागाचा राज्यस्तरीय आढावा घेऊन कामकाज पूर्णत्वाकडे नेले होते. आता त्यांनी खनिकर्म विभागाकडे लक्ष केंद्रित केले असून मंत्रालयात सोमवारी दुपारी चार वाजता व्यापक बैठक घेऊन आढावा घेतला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. याबाबतची माहिती मंगळवारी सकाळी दहा वाजता सातारा येथून त्यांच्या कार्यालयातून देण्यात आली. मंत्रालयातील दालनात कोकण महसूल विभागातील खनिकर्म विभागाच्या कामकाजाबाबत आढावा बैठक घेतली. खाणपट्ट्यांमधून खनिजाची वाहतूक करताना अनेक वाहनांवर आवरण नसते, त्यामुळे धूळ उडून प्रदूषण होते. शिवाय अपघात होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अशा वाहनांवर तात्काळ कारवाई करून संबंधित खाणीचे परवाने तात्काळ निलंबित करण्याचे निर्देश मंत्री देसाई यांनी दिले असल्याचे स्पष्ट करण्यात आले. खाणीमधून तर खनिज तसेच गौण खनिजाची चोरी रोखण्यासाठी या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावून त्याचे एक नियंत्रण जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याच्या मोबाईलवर ठेवावे असे स्पष्ट निर्देश देत असताना राज्यभरात खनिकर्म विभाग अद्ययावत करणार असल्याचेही निदर्शनास आणून दिले. बैठकीस खनिकर्म विभागाचे अप्पर मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल, महासंचालक डॉक्टर जी डी कांबळे, उपसंचालक रोशन मेश्राम व कोकण विभागातील सर्व जिल्हा खनिकर्म अधिकारी यावेळी उपस्थित होते. सातारच्या श्री उत्तर चिदंबरम नटराज मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त बुधवारी रात्रभर जागरण कार्यक्रम. सातारा येथील श्री उत्तर चिदंबरम नटराज मंदिरामध्ये सध्या महाशिवरात्री संगीत व नृत्य महोत्सव सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून महाशिवरात्री दिवशी बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजल्यापासून गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारीच्या पहाटे सहा वाजेपर्यंत विशेष महाशिवरात्र जागरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महाशिवरात्रीनिमित्त आयोजित कार्यक्रमाची माहिती संयोजिका सौ उषा शानबाग यांनी मंगळवारी सकाळी नऊ वाजता दिली. या कार्यक्रमामध्ये बुधवारी रात्री दहा वाजता मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचा प्रारंभ होणार आहे. यावेळी सातारा येथील नृत्य साधना संस्थेचे गुरु सुधांश किरकिरे यांनी सहकलाकारांचे भरतनाट्यम सादर होणार आहे. त्यानंतर रात्री अकरा वाजता ध्यान आणि भजनी मंडळाचे भजन होणार आहे. रात्री बारा वाजता ध्यानधारणा तसेच या ध्यानाविषयी मंडळ आर्ट परिचय आणि त्याची प्रॅक्टिस घेतली जाणार आहे. रात्री एक वाजता ध्यान तसेच सौ मेघा मोरे या योगासने याविषयी माहिती देणार आहेत. पहाटे दोन वाजता श्रीराम नामाचा जप करून ध्यानधारणा करण्यात येणार आहे. तीन वाजता ध्यान आसन योगासने याविषयी श्री पानसे यांचे मार्गदर्शन होणार आहे. पहाटे चार वाजता नवाक्षरी आणि मृत्युंजय जप याविषयी सौ उज्ज्वला पाटणे यांचे मार्गदर्शन होणार आहे. तसेच ध्यानाविषयी माहिती देण्यात येणार आहे. पहाटे पाच वाजता ओंकार आणि चक्रध्यान केले जाणार असून सकाळी सहा वाजता आरती होऊन प्रसाद वितरण केला जाणार आहे.
महाशिवरात्री निमित्त जागरण कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून आपल्या आध्यात्मिक बल आणि शक्ती वाढवावी तसेच महादेवाच्या असीम कृपेला प्राप्त व्हावे यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला असून या ठिकाणी प्रवेश विनामूल्य असून कार्यक्रमासाठी येणाऱ्यांनी सोबत आसन, पिण्याचे पाणी, शाल आणि सुती कपडे घालून यावे असे आवाहनही करण्यात आले आहे. संगम माहुली व क्षेत्र माहुली येथील घाट आणि नदीपात्र विकसित करा, बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक राजेंद्र चोरगे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली मागणी. दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या संगम माहुली व क्षेत्र माहुली येथील घाट व नदीपात्र विकसित करा अशी मागणी सातारा येथील श्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक राजेंद्र चोरगे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे. दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या क्षेत्र संगम माहुली येथील कैलास स्मशानभूमीतील गॅस दाहिनीच्या लोकार्पण प्रसंगी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी संगम माहुली आणि क्षेत्र माहुली येथील नदीपात्र व घाट विकसित करण्याचे जाहीर आश्वासन दिले होते. या संदर्भाने आता नदीपात्र व घाट विकसित करावेत अशी मागणी एका पत्राद्वारे चोरगे यांनी उपमुख्यमंत्री पवार यांच्याकडे केली आहे. या पत्रात चोरगे यांनी नमूद केले आहे की संगम माहुली येथे कृष्णा व वेण्णा या दोन पवित्र नद्यांचा संगम झालेला असून या परिसरात श्री काशी विश्वेश्वर व श्री रामेश्वर या दोन प्रमुख मंदिरासह सुमारे शंभर पुरातन मंदिरे आहेत. दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या या ठिकाणी सतत भाविकांची मोठी गर्दी असते. याच ठिकाणी श्री छत्रपती शाहू महाराज यांच्यासह इतर ऐतिहासिक पराक्रमी व महापुरुषांच्या समाधी आहेत. धार्मिक, ऐतिहासिक व नैसर्गिक संपदने विपुल असलेल्या या ठिकाणाबाबत लोकांना प्रचंड आस्था आहे आणि म्हणून या परिसरातील नदीपात्र व घाट विकसित करावेत. आर्थिक व्यवहारावरून साताऱ्यात दोन भंगार व्यावसायिकांमध्ये वाद, शहर पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल. सातारा शहरातील शनिवार पेठेत असलेल्या दोन भंगार व्यावसायिकांमध्ये आर्थिक व्यवहारावरून वाद झाला. त्याचे पर्यवसान मारामारीमध्ये झाले. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दिल्यानंतर शहर पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत शहर पोलीस ठाण्यातून मंगळवारी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार भंगार व्यावसायिक युसुफ गफार कच्छी यांनी रमेश गुजर, अभय गुजर आणि अभि गुजर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या वादाचे मूळ आर्थिक व्यवहारामध्ये होते, ज्यामुळे दोन्ही बाजूंनी एकमेकांवर आरोप ठेवले आहेत. युसुफ गफार कच्छी यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी रमेश गुजर, अभय गुजर आणि अभि गुजर यांच्यावर मारहाण केल्याचा आरोप केला आहे. कच्छी यांच्या मते त्यांना दुकानातील कार्यालयातून बोलावून मारहाण केली गेली. दुसरीकडे रमेश गुजर यांनीही फिर्याद दिली आहे, ज्यामध्ये त्यांनी युसुफ गफार कच्छी आणि दीपक यांच्यावर मारहाण केल्याचा आरोप केला आहे. रमेश यांच्या मते त्यांना तू ॲडव्हान्सप्रमाणे माल दिला नाही, माल किंवा पैसे लगेच दे असे म्हणून मारहाण केली गेली. दोन फिर्यादीवरून दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस उपनिरीक्षक राठोड तपास करत आहेत.